You're watching Ahmednagar City Channel.
Ahmednagar शहरातील बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्यासह दोन जणांना अटक करण्यात आले आहे. शहरातील रामवाडी परिसरात बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्यासह पंधरा ते वीस युवकांनी या परिसरात मोटरसायकलवर फिरत घोषणाबाजी केली. त्यामुळे शहरातील शांतता भंग पावली. तसेच शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. या जमावाने जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा देखील उल्लंघन केल्याप्रकरणी कुणाल भंडारीसह पंधरा ते वीस जणांवर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून कुणाल भंडारीसह दोन जणांना अटक केली आहे. A T V news Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.